मंडळी, वातावरण पावसाचं तर दररोज होतं आहे आमच्या इकडे आणि शेतकऱ्यासाठी पाऊस हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. पाऊस कमी असेल, जास्त असेल, नसेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या उत्पन्नावरती परिणाम करत असतात. कारण विषय काय असतो, जर जास्त पाऊस झाला तरी पेरणी करता येत नाही, कमी पाऊस झाला तरी पेरणी करत करता येत नाही. आणि जास्त कमीच्या या अंतरावरती काय होतं, कोणत्या पिकाची माणसं काय होतं, उशिरा पाऊस पडल्याच्या नंतर काही पिकं हातातून सुटली जातात, त्याचा एक टायमिंग असतं आणि त्या टायमिंगमध्ये पेरणी जर नाही करता आली तर ते पीक आपल्याला सोडावं लागतं आणि त्याच्यानंतरच्या सीझनला जे येतं ते धरावं लागतं. त्यामुळं अशा प्रत्येक एक छोट्या छोट्या गोष्टींचा परिणाम हा बाजारपेठेवरती सुद्धा होत असतो. ज्यावेळेस पेरणी कमी होत असते किंवा पिकाचा तुटवडा कमी होत असतो त्यावेळेस नक्कीच त्याचा बाजार हा वाढत असतो. आणि सुरुवातीला आघाताची पेरणी जी असते ती आता बऱ्याच भागामध्ये, आमच्या भागामध्ये खरंच ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा लवकर पाऊस आलेला आहे आणि उत्तम प प्रतीचा आहे. म्हणजे नदी नाले वगैरे पूर्ण भरून फुल झालेले आहेत. म्हणजे सुरुवातीचे दोन तीन पाऊसच मोठे झाले, त्याच्यामुळं पेरणीला लगेच सुरुवात केली आमच्या गावाकडे. आणि आसपासच्या भागामध्ये पण तसंच आहे, पण थोडंसं लांब लांब गेल्यावरती काय होतं आहे, म्हणजे इथं नगर जिल्ह्याच्या थोडंसं पुढं इकडं तिकडं पावसाचं प्रमाण थोडंसं कमी आहे, त्यामुळं लोकांनी पेरण्यासुद्धा थोड्या कमी केलेल्या आहेत. त्यामुळं नक्कीच आगाताच्या पिकांना बाजार हे चांगले मिळतील. सोबतच आपल्या इकडं प भरपूर पाऊस झाला आहे, त्याच्यामुळं ह्या पिकाचं तर शंभर टक्के उत्पन्न आपल्याला मिळणारच आहे. कारण परत पाऊस नाही आला तरी आपण पाटपाण्याने वगैरे ही पिकं काढू शकतो, कारण आपले नाले वगैरे तळी जी असतात रानाकडची ती फुल भरलेली, त्याच्यामुळं आपल्याला या सीझनला तर पाणी कमी पडणार नाही. आता पुढच्या सीझनचा विचार आपण पुढं करू, पाऊस वरवरती येणारच आहे. आत्ताशी सुरुवात झालेली पावसाळ्याला आणि चार महिने पूर्ण पावसाळा असतो, सगळ्यालाच माहिती आहे. काही वेळेस काय होतं, लवकर पाऊस येतो, काही वेळेस उशिरा येतो, काही वेळेस येऊन टप्पा खाऊन परत येतो. म्हणजे पावसाचं कोणाच्या हातात नाही आहे. आणि सध्याचा हवामानाचा अंदाज जर बघायला गेलं तर आपल्या भागामध्ये दिवसाआड दोन दिवसाआड चांगला पाऊस होतो आहे. आता परवा दिवशी झाला होता, काल झाला होता, म्हणजे दररोज एका भरण्याचा पाऊस होतो आहे. बऱ्याच वेळेस काय होतं आहे, क लवणाची जी रान आहे तो खोलगट भागातली, तिथं वापसासुद्धा होत नाही. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस हा आपल्या भागामध्ये होत आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस कसा आहे आणि तुम्ही पेरणी केली का, कोणतं पीक पेरलं ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आज तारीख आहे सव्वीस जून, इथपर्यंत आम्हाला सहा ते सात मोठे पाऊस झालेले आहेत आणि दररोजचे छोटे छोटे पाऊस पण चालू आहेत. तुमच्या भागामध्ये किती तारखेला किती पाऊस झाला किंवा पेरणी तुमच्या भागामध्ये सुरू झाली का ते जरूर कळवा. सोबतच पाण्याची काय परिस्थिती आहे ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. म्हणजे कोणत्या भागामध्ये दुष्काळ आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि वातावरणाच्या हवामानाच्या अंदाजावरती आपल्या कमेंटवरती व्हिडिओ बनवला जाईल. त्यामुळं तुमच्या भागातल्या वातावरणाची कमेंट जरूर क कळवा आपल्याला चॅनलवरती.